CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या 4 आरोपितांना अटक, 13 जनावरांची सुटका, खापा पोलिसांची कारवाई. पोलीस स्टेशन खापा, दिनांक 24 मार्च 2025 रोजी खापा पोलीस हद्दीत रात्री पेट्रोलिंग करत असताना भेंडाळा गावाकडून वाकीकडे जात असताना भेंडाळा गावात एका संशयित आयशर वाहन रोडवरून जाताना दिसले. वाहन संशयित वाटल्याने पोलिसांनी वाहन चालकास वाहन थांबवण्यासाठी इशारा केला, परंतु वाहन चालकाने वाहन न थांबवता वेगाने समोरून निघून गेला. सदर वाहनाचा पाठलाग करून पोलिसांनी मौजे भेंडाळा फाटा येथे वाहनास थांबवून वाहनाची तपासणी केली असता त्यात गोवंश जनावरे दिसली. वाहनात वाहन चालक व त्याचे 3 साथीदार मिळून आले आहेत. वाहन चालक आरोपी नामे शहानवाज गणी कुरेशी, वय 45 वर्ष, राहणार भाजीमंडी कामठी, तालुका कामठी. तोहिद अहमद खान, वय 25 वर्ष, राहणार भाजीमंडी कामठी, तालुका कामठी. मोहम्मद आमिर मोहम्मद मकसूद कुरेशी, वय 29 वर्ष, राहणार कोळसाबल पापाच्या बगीचा जवळ कामठी. रमजान शकील कुरेशी, वय 29 वर्ष, राहणार खापा, तालुका सावनेर असे आरोपी मिळून आले. नमूद आरोपी हे 13 गोवंश जनावरे बांधून निर्दयतेने कोंबून चारा पाण्याची व्यवस्था न करता वाहतूक करताना मिळून आले. पोलिसांनी पंचासक्षम आरोपींच्या ताब्यातून एक तपकिरी रंगाचं वाहन KMH 40 CT 4470, किंमत 15 लाख रुपये, 13 गोवंश जनावरे किंमत 1,78,000 रुपये असा एकूण 16,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 4 आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन खापा येथे कलम 11(1) ड प्राछळ प्रति अधिनियम 5A 9 महापशु संरक्षण अधिनियम सह कलम 66 192 मोटर वाहन अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवून सर्व आरोपितांना अटक करण्यात आली आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.